नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला तुमच्या रोजच्या वापरात उपयोग येणाऱ्या अशा काही टिप्स सांगणार आहे की ज्या तुम्हाला खूप उपयोगी ठरतील. काही वेळेला काय होतं तर आपल्याला आयत्या वेळेला सुचत नाही की काय करावं, म्हणून हे एकदा आपण जेव्हा हिरव्या भाज्या बाजारातून आणतो त्याला भाजी करताना, पराठा करताना आपण काय करतो तर ती भाजी आणतो, निवडतो, धुतो आणि कुकरमध्ये शिजवून घेतो. पण जेव्हा आपण शिजवताना त्या डाळीचं पीठ किंवा पराठा करायचा असेल तर एखादं पीठ मिसळतो ना, तर त्यावेळेला काय होतं तर तो हिरवा रंग हवा तसा दिसत नाही. तर तो रंग दिसण्यासाठी काय करायचं तर ही भाजी जेव्हा आपण कुकरमध्ये मापात पाणी घालून शिजवतो, ती शिजवताना त्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं. त्यानंतर तुम्ही त्या भाजीचा कुठलाही पदार्थ करा, ही अगदी ग्रीन ग्रेव्ही जरी केलीत तरी ती हिरवीगार मस्त अशी दिसेल. भाजी आणताना आपल्याला हिरव्या गार भाज्या बघून मोह आवरत नाही आणि मग आपण काय करतो तर कोथिंबीर ही सगळ्यात आवडीची आणि जर का स्वस्त असेल तर भरपूर घेऊन ठेवतो. पण ही कोथिंबीर 8 ते 15 दिवस कशी टिकवायची ते सांगते. तर कोथिंबीर आणायची, आणल्यानंतर त्याचे खालचे देठ जे असतात ते कापून काढायचे, म्हणजे मुळांना जी माती असते किंवा खूप पाणी लागलेलं असतं त्यामुळं जास्त करून कोथिंबीर नासते, तर ते देठ वेगळे करून घ्यायचे. कोथिंबीर निवडायची आणि न धुता स्वच्छ फडक्यावर ठेवून म्हणजे कोरडी करून पुन्हा वर्तमानपत्रामध्ये गुंडाळायची आणि ती प्लास्टिकच्या पिशवीत किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून आपल्या फ्रीजमध्ये ठेवली तर ही कोथिंबीर 15 दिवस आरामात टिकते. हिरव्या मिरच्या आणल्यानंतर त्या काय करायच्या तर त्याचे देठ व्यवस्थित काढून घ्यायचे, सगळ्या मिरच्यांचे देठ काढायचे आणि त्या पेपरमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या. तुमच्याकडं फ्रीजच्या झिपलॉकच्या बॅग जर असतील तर त्यामध्ये ठेवल्या तरी चालेल. या मिरच्यासुद्धा एकदा टॉवेलनं जर पुसून घेतल्यात तर त्याच्यावर मारलेली औषधं पण निघून जातात आणि त्या मिरच्या आपल्या फ्रीजमध्ये 15 दिवस व्यवस्थित टिकतात. आपण जेव्हा बटाट्याची भाजी करायला जातो आयत्या वेळेला भाजीला काही नसतं, मग विचार येतो काचऱ्याची भाजी करूया किंवा वांग बटाटा मिक्स भाजी करूया आणि मग बटाटे आपण चिरून ठेवतो आणि फोडणी करेतोपर्यंत इकडं तिकडं करेतोपर्यंत आपले बटाटे काळे पडतात. तर हे बटाटे काळे पडू नयेत म्हणून काय करायचं तर चिरल्या चिरल्या फोडी केल्या केल्या लगेच त्या पाण्यात टाकून ठेवायच्या. त्यामुळं काय होतं तर बटाट्याचं स्टार्च पण कमी होतं, म्हणजे भाजी पण अगदी मोकळी होते, वाफ छान येते, शिजते लवकर आणि बटाटे काळे पण पडत नाहीत. तुम्ही जेव्हा भाकरी करता त्यावेळेला तुमची भाकरी थापून जेव्हा आपण तव्यावर टाकतो त्यावेळेला टाकल्यानंतर तव्याला चिकटते का? तर आता इथून पुढं तुमची भाकरी चिकटणार नाही. तर त्यासाठी काय करायचं की ज्या भाकरी उलटायला तुम्ही जे उलटणं वापरणार आहे ना ते दरवेळी भाकरी उलटताना पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं आणि तव्याच्या कडा सोडून तव्यावर जी भाकरी टाकली त्याच्या कडा सोडवून घ्यायच्या आणि भाकरी उलटायची. असं तुम्ही दरवेळी केल्यामुळं एकदाही तुमची भाकरी तव्यावरती मोडणार नाही.
हिरव्या मिरचीचा ठेचा आपल्याला जेवणात आवडतो किंवा कुठल्याही भाजीला, पोह्याला वगैरे सुद्धा आपल्याला तो आयत्या वेळेला उपयोगाला येतो. पण हा ठेचा जर कधी आधी करून ठेवला तर तो काळा पडतो. तर तो काळा पडू नये आणि चव तशीच टिकून राहावी म्हणून काय करायचं तर हिरव्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यात घालायच्या, बारीक फिरवायच्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि अर्ध लिंबू पिळायचं आणि हा ठेचा करून एका छोट्या बरणीत भरून फ्रीजमध्ये जर ठेवला तर तो तुम्हाला आयत्या वेळी कुठल्याही भाजीला घालायला, आमटीला घालायला, अगदी भेळमध्ये घालायला सुद्धा उपयोगी येईल. आपण जेव्हा कुकर लावतो त्यावेळेला कुकरला जास्त शिट्ट्या केल्यामुळं किंवा तळात पाणी जास्त झालं तर आपला कुकर उतू जातो, म्हणजे डाळ उतू जाते किंवा भात उतू जातो. तर असं होऊ नये म्हणून एक टीप आहे. तर ती टीप अशी आहे की भात शिजवताना त्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ घाला आणि डाळ जर का शिजवणार असाल तर त्या डाळीमध्ये थोडीशी हळद, तूप, मीठ आणि हिंग घाला आणि हे घालून शिजवून घ्या. एक तर ही शिजलेली डाळ आमटी करताना मस्त खमंग लागते आणि भात जो आहे तो चवदार लागतो आणि तुमचा कुकर कधीही उतू जाणार नाही. कुकर घासायचं काम तुमचं वाचेल. रोज आपल्याला पोळ्या कराव्या लागतात. पोळ्या करताना आपण कणिक मळून घेतो. मग आता ही कणिक मळताना कित्येक वेळा ती खाली सांडते किंवा हात चिकट होतात, तर ते होऊ नयेत म्हणून काय करायचं तर एखाद्या खोलगट तसराळ्यात किंवा परातीमध्ये कणिक घ्यायची आणि कणिक मळायच्या आधी तुम्हाला जेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये मीठ घालायचं, तेल घालायचं आणि जेवढी बसेल तेवढी कणिक घालायची. तुमचा हात अजिबात चिकट होणार नाही आणि कणिक पण छान पटकन मळली जाईल, पोळ्या दिवसभर मऊ राहतील. आपण इडली करतो, इडलीचं पीठ भिजवून ठेवलेलं असतं आणि एक दोन लॉट झाल्यानंतर काय होतं तर आपली इडली जी आहे ती इडली पात्राला चिकटायला सुरुवात होते. तर ती चिकटवू नये म्हणून काय करायचं तर इडली पात्राला पहिल्यांदा तेल लावून घ्यायचं, त्याच्यावरती ते पीठ घालून घ्यायचं आणि जेव्हा वाफ निघून आपण इडली पात्र बाहेर काढतो त्या गरम इडली पात्रावर थोडंसं पाण्याचा हपका द्यायचा. इडल्या तुमच्या अगदी व्यवस्थित गोल आणि खाली न चिकटता निघतील. कढीपत्ता कसा टिकवायचा हे बघूया. कढीपत्ता जो असतो ना त्याची पेंडी किंवा फांदी जर आपल्याला मिळाली तर ती तशीच एका दोरीला बांधून किचनमधल्या खिडकीला किंवा जिथं हवा येते तिथं तुम्ही बांधून ठेवू शकता. एक दोन दिवसात ती छान वाळते. मग ती वाळलेली पानं जी आहेत ती वेगळी करायची, मिक्सरमध्ये फिरवायची, त्याची छान पूड करायची आणि ती पूड तुम्ही सांबारला, आमटीला, फोडणीत, भाजीला कशालाही वापरू शकता. मस्त चव येते. आणि काय होतं तर जेवताना भाजी आमटीत जर कढीपत्ता असेल, पोह्यात असेल तर बरेच वेळा तो काढून ठेवला जातो, म्हणजे त्याचा उद्देश सफल होत नाही आणि तो खाल्ला जात नाही. तर अशा रीतीनं कोणाला न कळत कढीपत्ता व्यवस्थित खाल्ला जाईल.
आपण जेव्हा नारळ फोडतो त्यावेळेला नारळ खोवून घेतल्यानंतर आतमध्ये जे खोबरं राहतं ते लवकर निघता निघत नाही. मग अशा वेळेला काय करायचं, किंवा जर तुम्हाला खोबरं काढायचं असेल तर अशा वेळेला काय करायचं की नारळ फोडल्यानंतर ज्या दोन्ही करवंट्या असतात त्या सरळ एक तासभरासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या. फ्रीजमध्ये काढल्यानंतर चमच्याने टोकरून तुम्ही काढलं की तुमचं नारळातून खोबरं वेगळं करण्याचं काम अगदी सोपं होईल. तुम्हाला आपटत फोडत बसण्याची किंवा कोणाच्या मदतीचीही गरज लागणार नाही.
Start.
तुमच्या घरात जर का पेस्ट कंट्रोल करून सुद्धा पाली येत असतील आणि बाहेरच्या बाजूनी जर जास्त येत असतील किंवा खिडकीतून येत असतील तर त्यासाठी एक चांगला उपाय तुम्हाला सांगते. काय करायचं, आपल्या घरात एक मोरपीस टांगून ठेवायचं. ज्या बाजूला पालींचा जास्त वावर आहे तिकडं मोरपीस टांगून ठेवलं तर तुमच्या घरात पाल कधी येणार नाही. त्यानंतर ह्याच्यासाठीच दुसरा उपाय आहे की कांद्याचं टरफल जे असतं ते 2 ते 3 दिवस खिडकीच्या बाजूला किंवा एखाद्या कोपऱ्यात ठेवून द्या. त्या वासानं सुद्धा तुमच्या घराकडं पाल फिरकणार सुद्धा नाही. आपल्याकडं एखादा गोड पदार्थ झाला किंवा सलग पाहुणे झाले, हे झालं किंवा kitchen कडं थोडे दिवस दुर्लक्ष झालं साफसफाईकडं, तर काय होतं तर kitchen मध्ये आपल्या चिलटं किंवा माशा व्हायला सुरुवात होते. तर त्या होऊ नयेत असं वाटत असेल तर त्याच्यासाठी एक उपाय आहे. एका प्लॅस्टिकच्या पिशवीत पाणी भरून घ्या, त्याच्यामध्ये एक कॉईन टाका आणि त्या पिशव्या जागोजागी बांधा. तुमच्या kitchen मध्ये चिलट किंवा घरमाशी अजिबात फिरकणार सुद्धा नाही. आपल्याकडं देवाच्या उपकरणामध्ये किंवा घरामध्ये चांदीची भांडी असतात. आता चांदीची भांडी ही काळजीपूर्वकच हाताळावी लागतात आणि काय होतं तर ती काळी पडतात. हवामानामुळं काळी पडल्यानंतर आपल्याला ती वापरताना किंवा घासताना त्याची योग्य ती काळजी घ्यावी लागते. तर ही जी भांडी आहे ती एकतर तुम्ही आपली दाताची पेस्ट जी असते त्या पेस्टने किंवा दात घासायची पावडर जी असते त्या पावडरने अगदी सावकाश घासू शकता. तुमची भांडी अगदी नव्यासारखी चमकतील. आपले सोन्याचे दागिने असतात, मौल्यवान दागिने असतात आणि ते दागिने कित्येक वेळा मळ साठवून किंवा धुळीमुळं खराब होतात. म्हणजे अगदी नाजूक काम केलेला जर दागिना असेल किंवा कानातले असतील, कानातल्याचे जे डिझाईन असतात त्याच्यामध्ये छोटे छोटे कण अडकतात आणि ते काळपट दिसायला लागतं. तर हे स्वच्छ करण्यासाठी काय करायचं तर एका पातेल्यामध्ये थोडीशी शिककाई उकळवून घ्यायची आणि त्या उकळलेल्या शिककाईमध्ये तुमचा दागिना ठेवून द्यायचा आणि 10 मिनिटांनंतर फक्त हात फिरवून पाण्याखाली धुवून घ्यायचा. तुमचा दागिना अगदी नव्यासारखा चकचकीत होईल आणि त्याची झीज सुद्धा होणार नाही.
Start.
आपल्याकडं जर आपल्याला सीझनमध्ये हिवाळ्यात वगैरे लिंब मिळाली तर म्हणजे स्वस्त लिंब मिळाली आणि आपल्याला जर ती टिकवायची असतील तर ती आपण फ्रीजमध्ये कंटेनरमध्ये ठेवून देतो. पण अशी लिंब एक 5 ते 6 दिवसानंतर पिवळी पडायला लागतात आणि पिवळी पडून पुन्हा नासायला लागतात. तर त्या नासलेल्या लिंबाचा उपयोग मी पुढं कधीतरी सांगेन, पण ती नासू नयेत म्हणून काय करायचं, तर जेवढी लिंब आहेत तेवढ्या प्रत्येक लिंबाला एक बोट आपलं खायचं गोडं तेल जे असतं ना ते चारी बाजूनी लावायचं. व्यवस्थित गोल लिंबाला प्रत्येक लिंबाला एक एक बोट तेल लावायचं आणि ती लिंब प्लास्टिकच्या पिशवीत किंवा तुमच्या असेल त्या कंटेनरमध्ये भरून जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दिली तर 2-2.5 महिने या लिंबांना काही होत नाही, अगदी आहे तशी फ्रेश राहतात. आपल्या भाज्यांना चव आणणारा घटक आणि स्वयंपाकातला अविभाज्य घटक म्हणजे कांदा. तर हा कांदा आयत्या वेळेला चिरायचा, भाजी करायची, मग सकाळच्या वेळात तर मुलांच्या डब्याची, ऑफिसची खूप गडबड असते. तर याच्यासाठी तुम्ही जर का कांदा खोबरं याचं वाटण करून जर फ्रीजमध्ये ठेवलं तर तुमचा स्वयंपाकाचा वेळ वाचेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे वाटण करताना कांदा मस्त तेलावर भरपूर परतून घ्यायचा, लालसर करून घ्यायचा, खोबरं तव्यावर भाजून घ्यायचं आणि याच्यामध्ये मीठ घालून हे वाटण मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि हे वाटण तुम्ही फ्रीजमध्ये एका डबीत घालून ठेवू शकता. हे तुम्हाला जेवढं आवश्यक आहे म्हणजे 15 दिवसाला जेवढं लागतं तेवढं टप्प्याटप्प्याने केलं तरी चालेल, स्वयंपाकाचा वेळ तुमचा फार वाचेल. पावसाळ्यात काय होतं तर कडधान्याला मोड लवकर येत नाहीत. तर ते मोड येण्यासाठी काय करायचं, तर जे कोणतंही कडधान्य असू देत, म्हणजे मूग, मटकी, चवळी, कोणतंही तुमचं कडधान्य असू देत, ते भिजवताना थोडं पाणी कोमट करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ते कडधान्य भिजत ठेवायचं. रात्रभर भिजवल्यानंतर सकाळी ते निथळून घ्यायचं. एक तासभर निथळल्यानंतर जर का ते तुम्ही फडक्यात बांधून ठेवलं तर तुम्हाला संध्याकाळपर्यंत हवेत तेवढे मोठे मोड आलेले दिसतील. पटकन मोड याची ही सोपी ट्रिक. रोज सकाळी उठल्या उठल्या आपल्या घरातल्यांना जवळजवळ प्रत्येकाला चहा हा लागतोच आणि तो चहा करून झाल्यानंतर जो उरलेला गाळ असतो तो आपण काय करतो तर तो टाकून देतो. तर आता ही टीप ऐकल्यानंतर तुम्ही गाळ कधीही टाकून देणार नाही. तर तो गाळ जो आहे तो व्यवस्थित गाळून 1-2 वेळा धुवून घ्यायचा आणि यानं तुम्ही तुमच्या घरातील सगळ्या प्रकारची क्रोकरी किंवा काचेची दारं, आरसे जर असतील तर ते स्वच्छ करू शकता, अगदी चकचकीत होते. आणि हीच पूड वाळवून जर का तुम्ही त्याची पुरचुंडी बांधली आणि फ्रीजमध्ये ठेवून दिली तर तुमच्या फ्रीजला येणारे उग्र वास बंद होतील, तुमच्या फ्रीजमध्ये कुठल्याही प्रकारचा वास येणार नाही. तुमच्याकडं कुठल्याही प्रकारचा तांदूळ असेल आणि त्याचा तुम्हाला जर का मोकळा भात करायचा असेल तर काय करायचं, भात मोकळा शिजवायचा, म्हणजे पातेल्यामध्ये शिजवून घ्यायचा आणि तो अर्धा शिजत आल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस घालायचा. त्यामुळे काय होतं तर भाताला चव पण छान येते आणि तुमचा भात जो आहे तो अगदी हवा तेवढा मोकळा होतो. तुमचा तांदूळ कोणताही असू देत, म्हणजे बासमती असू देत, इंद्रायणी असू देत किंवा कोणताही असू देत, एकदा नक्की करून बघा.
तुमच्या घरात जर का कुठेही तेल सांडलं असेल, त्याचा तेलकट डाग पडला असेल आणि तो तुम्हाला काढायचा असेल तर त्याच्यासाठी एक उपाय आहे की ज्या ठिकाणी तेल सांडलेलं आहे त्या ठिकाणी आपलं ज्वारीचं पीठ जे असतं ना ते भुरभुरा आणि ते पुसून घ्या. तुमचं तेलकटपणा जो आहे म्हणजे अगदी कट्ट्यावर असेल, फरशीवर असेल किंवा कपड्यावर असेल तर कपड्यावर सुद्धा जर का तुम्ही ज्वारीचं पीठ घासून घेतलं तर तो तुमचा कपड्याचा डाग पटकन निघून जाईल. कोणत्याही भाजीमध्ये जर का तुम्हाला काजू घालायचे असतील किंवा काजूची पेस्ट करून घालायची असेल तर ती डायरेक्ट घालू नका. काजू घालताना सुद्धा किंवा पुलावमध्ये वगैरे जर काजू घालायचे असतील तर काजू घालताना तेलामध्ये डायरेक्ट घालू नका, ते कडक होतात. तर यासाठी काय करायचं तर काजू पहिल्यांदा 2 मिनिटं वाटीत पाणी घेऊन त्या पाण्यात भिजत ठेवायचे आणि मग ते फोडणीसाठी वापरायचे. उपासाच्या दिवशी गडबडीत जर का तुमचा साबुदाणा भिजवायचा विसरला तर अजिबात काळजी करू नका. साबुदाणा पटकन भिजवायची ही आहे पुढची ट्रिक. काय करायचं, आपल्याला समजा 1 वाटी साबुदाणा हवा आहे तर 1 वाटी साबुदाणा थोडंसं बुडेल एवढं पाणी घालून एक 15 ते 20 मिनिटं ठेवून द्यायचा आणि त्यानंतर तो कुकरच्या डब्यात काढून घ्यायचा. तो कुकरमध्ये घालायचा आणि जशी भाताची शिट्टी करतो तशी त्या साबुदाण्याची शिट्टी करून घ्यायची. त्यानंतर त्या साबुदाण्यापासून तुम्हाला हवी तशी मोकळी खिचडी होते, वडा होतो किंवा थालीपीठ होतं, जे काही तुम्हाला करायचंय ते अगदी सोप्या पद्धतीनं होतं. त्यामुळं उपासाच्या दिवशी जर का साबुदाणा भिजवायचा विसरला तर माझी आठवण नक्की काढा. आपण जेव्हा दूध तापत ठेवतो ना तर त्यावेळी खरी मजा असते. आपण बराच वेळ दुधासमोर उभं राहतो, त्यावेळी दूध वरती येत नाही आणि एका सेकंदासाठी नजर चूक होते आणि सगळ्या कट्ट्यावर दूध उतू जातं. तर आता ही टीप ऐकल्यानंतर तुम्ही कितीही वेळ दूध गॅसवर ठेवून गप्पा मारू शकता, बाहेर जाऊ शकता, तुमचं दूध उतू जाणार नाही. तर करायचंय काय, तर दूध जेव्हा आपण बारीक गॅसवर तापत ठेवू त्यावेळेला त्याच्यावरती एखादी पातेल्यावरती एखादी पळी उलटणं किंवा लांब दांड्याची वस्तू आडवी ठेवायची, पातेल्यावरती आडवी ठेवायची. म्हणजे काय होईल तर तुमचं दूध आतल्या आत उकळत राहील, आटेल पण ते उतू जाणार नाही. तुमच्या मिक्सरचं आयुष्य जर का तुम्हाला वाढवायचं असेल तर किराणा मालात दर महिन्याला अर्धा किलो खडे मीठ आणायचा. हो, खडे मिठामुळं तुमच्या मिक्सरचं आयुष्य वाढतं. कसं ऐका, मिक्सरच्या भांड्याची धार जाते आणि आपण जे बारीक करू त्या वस्तू पटकन बारीक होत नाहीत. यासाठी काय करायचं तर 4-8 दिवसातून एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये खडे मीठ घालायचं आणि ते फिरवून घ्यायचं. त्यामुळं तुमच्या मिक्सरच्या भांड्याची धार जी आहे ती अगदी व्यवस्थित खूप दिवस टिकून राहते.
आपण स्वयंपाक करताना स्वयंपाकात लोखंडी भांड्यांचा वापर करतो, पण बऱ्याच जणींना असं वाटतं की मी जेव्हा ती लोखंडी भांडी वापरते आणि धुवून ठेवते त्यावेळेला त्याला लगेच गंज चढतो किंवा लगेच पिवळी पडतात, तर अशी भांडी वापरावीत किंवा नाही. तर हो, तुम्ही ही भांडी वापरू शकता, पण जेव्हा तुम्ही ती घासून ठेवता तेव्हा घासून सुकवून झाल्यानंतर त्याला एक बोट गोडं तेल किंवा खोबरे तेल कोणत्याही प्रकारचं तेल लावायचं आणि ते भांडं ठेवून द्यायचं. यामुळं तुमचं भांडं कुठल्याही हवेत म्हणजे अगदी उन्हाळा, हिवाळा, पावसाळा गंजणार नाही आणि लोखंडी भांडी तुम्हाला वापरायला सोपी जातील. लोखंडाची भांडी जी असतात ती आपण वापरतो खरं, पण त्यामध्ये केलेल्या भाज्या ह्या काळ्या पडतात आणि मग त्या खाव्यात की नाही असा प्रश्न पडतो. तर या भाज्या काळ्या पडू नयेत म्हणून काय करायचं, तर भाजी ती शिजवून घ्यायची कढईमध्ये किंवा तव्यामध्ये जर का तुम्ही करणार असाल तर ती भाजी शिजवून घ्यायची आणि शिजल्यानंतर लगेचच एखाद्या स्टीलच्या भांड्यामध्ये काढून ठेवायची. त्यातले कुठलेही पौष्टिक घटक कमी होत नाहीत. ती भाजी काढून ठेवल्यानंतर तुम्ही ती वापरू शकता. आणि अशी लोखंडी कढई, तवा जर का तुम्ही रोज वापरला तर तुमच्या आरोग्याला पूरक असलेलं लोह यामधून नेहमी मिळत राहील. कांदा कापताना आपल्या डोळ्यात हमखास पाणी येतं, म्हणजे बाकी कोणी नाही रडवलं तर कांदा आपल्याला नक्की रडवतो. तर आता हा कांदा सुद्धा तुम्हाला रडवू शकणार नाहीये. कसं ऐका, तर कांदा जो आहे तो चिरायच्या आधी म्हणजे आपल्याला जेव्हा केव्हा चिरून घ्यायचा असेल तर त्याचे दोन्ही बाजूचे मूळ काढून घ्यायचं, वरचं देठ काढून घ्यायचं, दोन त्याचे फाकड्या करायच्या आणि जेवढे हवे तेवढे कांदे एका पातेल्यात किंवा कुंड्यात पाणी घेऊन त्यात ठेवून द्यायचे. म्हणजे जेव्हा तुम्ही जेवताना कांदा चिराल त्यावेळेला तुमच्या डोळ्यातून अजिबात पाणी येणार नाही. लसूण आपल्याला स्वयंपाकात मोठ्या प्रमाणात लागतो आणि तो सोलायचा म्हणजे खूप किचकट काम होतं. काय तर नखं खराब होतात आणि जास्ती लसूण सोलला तर अगदी नखांची सालं पण जातात, नखाच्या आतल्या बाजूची सालं जातात, बोटं दुखायला लागतात. तर याच्यासाठी एक सोपी ट्रिक आहे. लसूण घ्यायचा, त्याच्या पाकळ्या करायच्या, गरम कढई किंवा तवा करायचं, त्यावरती त्या पाकळ्या पसरवायच्या आणि तवा गार झाल्यानंतर त्या काढून घ्यायच्या. फक्त हातावर लसूण घ्यायचा, चोळायचा आणि फोपाटा उडवून टाकायचा. मस्त असं तुमचा लसूण सोलून तयार होईल, तुम्हाला फार त्रासही पडणार नाही. शेंगदाणे आपण भाजून घेतो आणि भाजल्यानंतर त्याची सालं काढायची, तर ती सगळ्या घरभर होतात. मग ती घरभर होऊ नयेत आणि सालं पटकन निघावीत याच्यासाठी आहे की उपाय. काय करायचं तर भाजलेले शेंगदाणे एका कापडी पिशवीमध्ये घालायचे आणि कापडी पिशवी 2-3 वेळा मस्त आपटायची. आपटल्यानंतर बाहेरच्या बाजूने चोळून घ्यायची आणि ती पिशवी तुम्ही तुमच्या परातीत किंवा सुपामध्ये ओतून घ्या आणि फक्त एकदाच पाकडून घ्या, तुमचे पांढरे शुभ्र शेंगदाणे तयार. आपण आमटीसाठी जेव्हा डाळ शिजवतो तर तेव्हा तुरीची डाळीची आमटी जर का तुम्ही करणार असाल तर ती डाळ शिजवताना त्याच्यामध्ये 2 चमचे छोटे चमचे मेथ्या घालायला विसरू नका. म्हणजे काय होतं तर तुमच्या आमटीला चव चांगली येते आणि डाळ पण पटकन शिजते.
कोणतीही डाळ जर का तुम्हाला कुकरला लावायची असेल आणि ती जाड असेल आणि पटकन शिजणार नसेल तर त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घाला किंवा ती डाळ कुकर लावायच्या आधी 10 मिनटं भिजवून ठेवा, म्हणजे धुवून बाजूला ठेवा आणि आयत्या वेळी कुकर लावताना त्याच्यामध्ये हवं तेवढं पाणी घाला. यामुळं तुमच्या गॅसची पण बचत होईल आणि तुमची डाळ पण पटकन शिजेल.